लाडकी बहीण योजनेचा 17वा आणि 18वा हप्ता अजून खात्यात जमा झाला नाहीये? अनेकांना हाच प्रश्न पडलाय आणि जर तुम्हाला हा अनुभव आला असेल तर काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण ही अडचण फक्त तुम्हालाच नाही तर बऱ्याच जणांना येतेय. मग आता प्रश्न हा आहे की हे पैसे थांबले का आणि सरकार यावर काय उपाययोजना करतेय? चला, आज आपण हेच सविस्तरपणे समजून घेऊया.
बरं, तर आपण हे सगळं 5 सोप्या भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी ही समस्या नेमकी काय आहे, मग सरकारचा नवीन आदेश काय म्हणतोय, प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे काय असतं, ही नवीन प्रक्रिया कशी राबवली जाईल आणि सगळ्यात शेवटी आता पुढे काय होणार.
तर आपला पहिला मुद्दा, अलीकडील समस्या, पेमेंट का थांबले? हाच तो प्रश्न आहे जो सध्या सगळ्यांनाच पडलाय की अचानक हे हप्ते येणं का बंद झालं?
आणि साहजिकच आहे नाही का, जेव्हा हक्काचे पैसे अचानक थांबतात तेव्हा मनात गोंधळ आणि चिंता निर्माण होतेच. अनेक लाभार्थी याच विचारात आहेत की अरे, नक्की काय चुकलं, आपले पैसे का अडकले?
तर यामागचं अधिकृत कारण समोर आले आणि ते म्हणजे eKYC प्रक्रियेमध्ये झालेल्या काही चुका. आता eKYC म्हणजे काय? तर आपली माहिती ऑनलाईन तपासून घेणं. असं दिसतंय की ही प्रक्रिया करत असताना बऱ्याच महिलांकडून नकळतपणे एखादा चुकीचा पर्याय निवडला गेला आणि त्यामुळेच त्यांचे पेमेंट थांबवण्यात आलं.
पण चांगली गोष्ट ही आहे की ही अडचण सरकारच्या लक्षात आलीये आणि म्हणूनच या सगळ्या चुका दुरुस्त करण्यासाठी आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत पैसे पोचवण्यासाठी आता एक अधिकृत उपाय म्हणून सरकारने एक नवीन आदेश काढलाय.
आणि हा आहे तो महत्त्वाचा आदेश. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार eKYC मधील त्रुटी निदर्शनास आल्याने या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजे आता फक्त ऑनलाईन माहितीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष जमिनीवर उतरून तपासणी केली जाणार आहे आणि ही जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे.
आता प्रत्यक्ष पडताळणी हा शब्द तर आपण ऐकला, पण याचा नेमका अर्थ काय, हे नक्की कसं होणार? चला हेच समजून घेऊया.
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे अंगणवाडी सेविका थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देतील. तिथे त्या त्यांची पात्रता पुन्हा एकदा तपासतील आणि जर माहितीत काही चुका असतील तर त्या दुरुस्त करतील. म्हणजे कॉम्प्युटरमधल्या चुका आता प्रत्यक्ष भेटीतून सुधारल्या जातील. बरं, मग ह्या भेटीत नक्की काय तपासलं जाईल? तर योजनेचे जे मुख्य निकष आहेत ते पुन्हा एकदा तपासले जातील. जसं की कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का, कुटुंबाच्या नावावर चारचाकी गाडी आहे का आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे का, ह्या आणि अशा इतर महत्त्वाच्या गोष्टींची खात्री केली जाईल.
ठीक आहे, मग आत्ता पाहूया की ही नवीन प्रक्रिया टप्प्याटप्प्याने कशी पार पडेल.
ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सरळ 4 टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिला टप्पा, अंगणवाडी सेविका घरी भेट देतील. दुसरा टप्पा, सरकारी निकषांनुसार पात्रतेची पडताळणी होईल. तिसरा टप्पा, तुमची अचूक माहिती सिस्टीममध्ये अपडेट केली जाईल. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, एकदा का तुम्ही पात्र आहात हे निश्चित झालं की तुमचं थांबलेलं पेमेंट पुन्हा सुरू होईल.
तर मग या सगळ्या माहितीनंतर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुढे काय होणार? विशेषतः त्या लाभार्थ्यांसाठी ज्यांचे पैसे अडकले आहेत. या सगळ्या चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की लाभार्थ्यांनी आता अंगणवाडी सेविकेच्या घरभेटीसाठी तयार राहायला हवं. त्या आपली माहिती तपासायला येतील. आणि हो, त्यांच्यासोबत सहकार्य करणं महत्त्वाचं आहे, कारण पेमेंटची अडचण सोडवण्यासाठी हाच अधिकृत मार्ग आहे.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न, ही जी नवीन प्रत्यक्ष पडताळणीची प्रक्रिया आहे ती या योजनेला खरंच अधिक पारदर्शक आणि प्रभावी बनवेल का? यामुळे भविष्यात अशा चुका टाळता येतील का?